नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण आज टॉपची कटिंग करणार आहोत. चेस्ट आहे थर्टी सेवन, तर त्याच्यामध्ये तुम्ही थर्टी एटमध्ये पण आणि थर्टी सेवनमध्ये पण तुम्ही ह्या मापानुसार कटिंग करू शकता. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची पाहिजे, तर उंची तुम्ही कमी जास्त करू शकतात. माझ्याकडे जेवढा कपडा होता मी तेवढी उंची ठेवते. अडतीस इंच आहे, तर आपण याच्यामध्ये अडतीसमध्ये पूर्ण आपण टॉप कटिंग करणार. तर दोन आपण डबल घडीमध्ये आपण कपडा टाकला आहे, जेवढा लागतोय तेवढं. आणि आता आपण शोल्डर टाकणार. शोल्डर आहे सोळा इंच, तर याच्या निम्म आपल्याला आठ इंचावर आपल्याला मार्किंग करायची. आठ इंचावर मार्किंग केल्याच्या नंतर आपण परत एकदा खाली पण आठ इंचावर एक मार्किंग करू. बघू शकतात आठ इंचावर आपण परत एकदा असं चेक करू आठ इंचावर पॉईंट येतोय का नाही. एकदम परफेक्ट आलाय. आता आपल्याला बोटनेकमध्ये घ्यायचं आहे, तर आपण चार इंचावर एक मार्किंग करू गळ्यासाठी. आणि फ्रंट गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी सहा इंचाचा घेते. आता आपल्याला इथं चौकोन काढून घ्यायचं आहे. ही लाईन आपल्याला आता अशी कव्हर करायची पूर्ण. थोडासा कपडा हालचाल होऊ शकतो म्हणून थोडासा दमाने करते. आणि नंतर मग आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे गोलमध्ये. तर कटिंगमध्ये व्यवस्थित आकार येऊन जाईल. आता आपल्याला चेस्टमध्ये आपण थोडक्यात आता अडोतीस सदोतीस आहे, सदोतीसमध्ये आपण तीन इंच मिक्स करायचं आहे. सदोतीस अडोतीस म्हणजे चाळीस, म्हणजे आपण चाळीसचं माप टाकायचं आहे. चाळीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे, दहा इंच येऊन जातो. चेस्टमध्ये आपल्याला तीन इंच मिक्स करायचं आहे. ज्यावेळेस फुल चेस्ट काही पण असू द्या, त्याच्यामध्ये तीन इंच मिक्स करा. नंतर दीड ते दोन इंच तुम्ही याच्यामध्ये शिलाई मार्जिन ठेवा. मी दीड इंच ठेवली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता मी चेस्ट किती घेतली, सदोतीस होती, सदोतीसमध्ये मी तीन इंच मिक्स केलं, चाळीस झालं, बरोबर. आता आपल्याला उंची घ्यायची. एक उंची घेतली मी पंधरावर आणि दुसरी उंची घेतली मी एकवीसवर. ही झाली आपली कट उंची, जिथं आपले कट येते तिथपर्यंत. आणि ही झाली आपली कंबर घेर. तर पंधरा की साडे चौदा पंधरा येऊ शकतं, काही हरकत नाही. आता कंबर घेर आहे आपलं तीस, तर तीसमध्ये आपण दोन इंच मिक्स करू, तर बत्तीस होतं आणि बत्तीसचा आपल्याला चौथा भाग म्हणजे आठ इंच.
इथं आपण आठ इंच, वरती दीड इंच आपण मार्जिन घेतली, इथं पण आपण दीड इंच मार्जिन घेणार, बरोबर. आता सीट घेर किती आहे? सीट घेर आहे एकोणचाळीस, तर आपण चाळीस एक इंचाच्या मध्ये जास्त घ्यायचे, म्हणजे आपलं इथं आलं माप दहा, म्हणजे आपण इथं चौथा भाग काढला. बघू शकतात हे दहा इंचावर एकदम बरोबर आले. एक इंच मिक्स केला आपण याच्यामध्ये. आपण ही लाईन सरळ अगोदर आखून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. थोडंसं पीस हलका आहे. आपली ही मार्जिन झाली पूर्ण. आता याच्यामध्ये आपण एकच इंच एक इंच आपण टक्ससाठी घेऊ, याला इथं माप. आता हे अगोदर आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचंय. नंतर आपण हा घेर इथं जॉईन करायचा आहे आणि हा इथं जॉईन करायचा आहे. नंतर आपण एकसारखी लाईन याला आखून घ्यायची अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचंय, अर्धा इंच आपण पाठीमागं येऊ, अर्धा इंच चालेल, आणि नंतर आपण याला एक तिरकी लाईन आखून घेऊ. नंतर दीड इंच आणि एक इंच हे कंपल्सरी माप ठेवा, म्हणजे आपल्याला फिटिंग व्यवस्थित येऊन जाते. दीड इंचावर आपण एक मार्किंग केली आणि एक इंचावर आपल्याला एक मार्किंग करायची. नंतर याला आपण जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला हा टॉप पूर्ण जवळजवळ तयार झाला आहे. आता कटिंग करताना जसं आखून दिलंय याच्यानुसारच आपण कटिंग करू. आणि खालचा पार्ट पण बघा तुम्ही, खूप सुंदर. आणि नंतर आपण तुम्हाला गळा जर याच्यामध्ये कमी जास्त करायचा किंवा तुम्हाला फ्रंट गळा मोठा घ्यायचा आहे आणि बॅक गळा छोटा घ्यायचा तर तुम्ही ते करू शकता. तर मला दोन्ही गळे एकसारखे ठेवायचे, तर मग मी याची कटिंग करते. आता आपण घडी पाहू शकतात अशा पद्धतीने टाकली.
हा झाला जवळजवळ आपला टॉप कटिंग. आता जिथं आपला पॉईंट आलाय तिथं आपल्याला टच करायचे, म्हणजे आपल्याला कटच्या वेळेला लक्षात येऊन जाईल कशा पद्धतीने आपल्याला कट घ्यायचे. हे दोन्ही म्हणजे चार लेअर आपण एक सोबत कटिंग केल्यात. हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे आपल्याला, फिटिंगचा पॉईंट आहे हा, बघू शकतात. आता हा जो कट आहे आपण बॅक साईडचा कट केला, तर आपल्याला फ्रंट आर्महोल कट करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करू, जसं दाखवलं आहे त्यानुसारच कटिंग करा, म्हणजे एकदम सुंदर आणि कम्फर्टेबल हा टॉप होऊन जातो. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.